नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी थालीपीठाची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे थालीपीठ तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी करू शकता. पण रात्रीच्या जेवणात थालीपीठ असलं तर जेवणाची रंगत आणखीनच वाढेल. आजचं हे थालीपीठ पौष्टिक आणि कमी व्यापाचं असलं तरी तेवढं चवदार आणि चविष्ट झालेलं आहे. चला तर मग थालीपीठ करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. थालीपीठ करण्यासाठी घरात उपलब्ध असतील तेवढी पीठं घेतलेली आहेत. दोन वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. थालीपीठ आहे म्हटल्यावर थोडं पौष्टिक तर झालंच पाहिजे, म्हणून एक वाटी कोबी किसून घेतलेला आहे. तेल, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक मोठा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा तीळ आणि पाव चमचा ओवा. पहिल्यांदा आपण सगळी पिठं मिक्स करून घेऊयात. पिठं मिक्स करून झाल्यानंतर धने पावडर, जिरे पावडर, हिंग, हळद, तीळ, हातावर चोळून घेतलेला ओवा, हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा तेल, किसून घेतलेला कोबी आणि चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. पाणी घालायची गडबड करायची नाहीये, कारण कोबीला मिठामुळे पाणी सुटतं. पीठ छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ भिजत न ठेवता लगेच याचं थालीपीठ करायला घेऊया. पोळपाटावर ओला रुमाल घालूया. चपाती करण्यासाठी आपण पिठाचा गोळा घेतो तेवढा गोळा घेऊन हातावर थोडासा मळून घ्यायचा आहे. थालीपीठ थापायच्या अगोदर रुमालावर पाणी लावून घेऊया. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाण्याचा हात लावून थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
थालीपीठ थापून झाल्यानंतर शिजण्यासाठी असं बोटाने होल पाडून घेऊया. शक्यतो थालीपीठ मी लोखंडी तव्यात भाजते, टेस्ट छान येते. तव्याला नेवाळीने तेल लावून घेऊया. आता अशा पद्धतीने रुमाल तव्यावर घालून त्याच्यावर पाणी लावून घेऊया आणि रुमाल अलगद काढून घेऊया. गॅसची आच मध्यम करून थालीपीठ शिजावं म्हणून याच्यावर झाकण ठेवूया. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. थालीपीठाला वरून नेवाळीने तेल लावून घेऊया. तेल लावून झाल्यानंतर थालीपीठ पलटून घेऊया आणि दुसरी बाजू पण छान खरपूस भाजून घेऊया. थालीपीठ दोन्ही बाजूंनी छान खरपूस भाजून झालेलं आहे. पौष्टिक खमंग थालीपीठ तयार झालेलं आहे. हे थालीपीठ तुम्ही दही किंवा कोणत्याही आवडत्या उसळीसोबत खाऊ शकता. आजची ही पौष्टिक खमंग थालीपीठाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.